श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे kartikamavsya. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कार्तिक अमावस्येला नदीत किंवा गंगातीरी जाऊन स्नान केल्याने मनुष्याला फलप्राप्ती होते. पितरांचे तर्पण देखील याच दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी विधी देखील केले जातात. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. आता आपण पितरांसाठी सेवा करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. भरपूर वेळा आपण एखादं घर बघत असतो, त्या घरामध्ये कधीही आर्थिक टंचाई ही जाणवत नाही, तसेच मुलांची देखील पाहिजे तशी प्रगतीही होत असते. तर त्या घरामध्ये पितरांची सेवा केली जाते, त्यासोबत कुलदेवतेची देखील सेवा केली जाते. त्यामुळे त्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरताही भासत नाही. आपण देखील आपल्या कुलदेवतेची तसेच आपल्या पितरांची सेवा ही केली पाहिजे. पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी आपण जरूर सेवा करावी. आपल्या घरावरती जर पितरांचा आशीर्वाद असेल तर आपल्याला कधीही कोणत्या कामामध्ये अडचणी अडथळे हे येत नाही. घरामध्ये आर्थिक टंचाई देखील जाणवत नाही. या उलट जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. जसे की विवाह हे वेळेवरती जुळून येत नाही, संतान प्राप्ती होत नाही, घरामध्ये सतत आर्थिक टंचाई चालू असते, भांडण तंटे, वादविवाद तसेच दारिद्र्य, गरिबी अशा अनेक समस्या आपल्याला उद्भवत असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला या कार्तिक अमावस्येच्या दिवशी दही भाताचा अत्यंत साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करावा हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता हा दही भाताचा उपाय तुम्हाला आज करणे शक्य असेल तर आवर्जून आज देखील करू शकता, कारण की आज शनिवार आहे. आज amavsya सकाळी 10 वाजता लागलेली आहे. आता उद्या रविवारी amavsya 11 वाजता संपणार आहे. पण तुम्हाला आज शक्य झाले नाही तर उद्या उपाय केला तरी पण चालेल. उद्या आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. पण त्या अगोदर आपण घरामध्ये काही कामे करायची आहे. तर आपण रोज घरामध्ये फरशी पुसत असतो, पण अमावस्येच्या दिवशी आपण फरशी पुसत असताना त्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. ती म्हणजे आपण थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे, पिवळी मोहरी आपण त्या पाण्यामध्ये टाकायची आहे, चिमूटभर हळद आणि गोमूत्र आपण त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. या सर्व वस्तू टाकून जर आपण फरशी पुसली तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता नकारात्मकता म्हणजे कोणती, तर आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारा नकारात्मक भाव, नकारात्मकता कुठेतरी आपल्या घरामध्ये प्रभाव करत असते. तर हीच नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण या पाण्याने फरशी पुसायची आहे. तसेच आपण देखील आपल्या घरामध्ये आपल्याबद्दल नकारात्मक बोलत असतो. अगदी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी शक्य नसेल तर रोज तुम्ही मीठ टाकू शकता किंवा रोज गोमूत्र टाकून फरशी पुसू शकता. रोज यापैकी एक वस्तू टाकून फरशी पुसली तरी पण आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होत असते. पण अमावस्येच्या दिवशी शक्य असेल तर आवर्जून या वस्तू टाकून आपण फरशी ही पुसलीच पाहिजे.
आता आपण या दिवशी दही भाताचा उपाय कसा करायचा ते बघूया. तर आता आपण जेव्हा झोपायला जातो, अगदी आपलं सर्व काम आवरतं, त्यावेळेसच आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडेसे तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. मग आता अगदी अगोदरचा उरलेला भात असेल, शिळा भात असेल तर तो घ्यायचा नाही, तर आपल्याला या उपायासाठी नवीनच भात हा शिजवायचा आहे आणि हा नवीन भात फक्त आपण या उपायासाठीच वापरायचा आहे. तो भात दुसरा कुणालाही खायला द्यायचा नाही. तर आपण एक मूठभर तांदूळ शिजवायचे आहे किंवा एखादा छोटासा ग्लास भरून तांदूळ शिजवले तरी पण चालेल. या तांदळामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, आपण आळणी भात शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात शिजवून घेतल्यानंतर आपल्याला एक पत्रवाळी घ्यायची आहे किंवा एखादा कागदाचा पुट्टा किंवा द्रोण घेतला तरी पण चालेल. फक्त आपण प्लेट घ्यायची नाही, कारण की हा भात आपल्याला लांब ठेवायचा आहे. त्यानंतर आपण प्लेट ठेवली तर आपल्याला परत प्लेट घेऊन येणे शक्य होणार नाही. त्यामुळे तुम्ही एखादा पुठ्ठा घ्यावा किंवा पत्रवाळी देखील घेऊ शकता. आता एका पत्रवाळीवरती आपण हा भात काढायचा आहे. भात थंड झाल्यावरती काढावा. त्यावरती आपल्याला थोडंसं दही देखील टाकायचं आहे. मग आपण 1 चमचा किंवा 2 चमचे त्या भातावरती दही हे टाकू शकता. तसेच त्यावरती थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. आता हा भात आपण आपल्या घरामध्ये जी काही दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेकडे ठेवायचा आहे. मग एखादा टेबल घ्यायचा आहे किंवा एखादी खुर्ची घ्यायची आहे, त्या खुर्चीवरती आपण हा भात ठेवायचा आहे. त्या भातावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. आता आपल्याला पूर्वजांचे नावं आठवत असतील तर तुम्ही त्यांचे नावं देखील घेऊ शकता किंवा तुम्ही फक्त ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप 11 वेळा केला तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे की माझ्याकडून जर काही चूक झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्कीच करू, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. त्यानंतर आपण आपल्या पूर्वजांचं दर्शन घ्यायचं आहे आणि तो जो काही भात आहे तो आपल्याला आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. आता ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की अगोदरच आपलं आंघोळीचं बाथरूम हे सुकलेलं असावं. ओलं बाथरूम असेल तर त्या बाथरूममध्ये आपण ठेवायचा नाही. बाथरूम अगोदर कोरडं होऊन द्यायचं आहे आणि मगच त्या बाथरूममध्ये आपण हा भात ठेवायचा आहे. आता जिथून पाणी जातं तिथे पितरांचा वास असतो असे म्हणतात, मग तिथे देखील तुम्ही हा भात ठेवू शकता किंवा खिडकीमध्ये जरी हा भात आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवला तरी पण चालेल. आता हा भात ठेवल्यानंतर बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. भात ठेवल्यानंतर आपण दरवाजा बंद करायचा आहे. तसेच आता हा उपाय करताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण की आपण एखादा उपाय करत असतो तेव्हा आपल्याला लहान मुलं ही सारखी विचारत असतात की आई तू काय करते, त्यापेक्षा तुम्ही त्यांना अगोदरच सांगून ठेवायचं आहे. आता यानंतर आपण बाथरूमचा दरवाजा बंद करायचा आहे. आता आपल्याला आंघोळीच्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता आपण झोपी जायचं आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे. आता उठल्यानंतर आपण सर्वात प्रथम आपल्याला आपल्या आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे. बाथरूममध्ये गेल्यानंतर तो भात आपण उचलायचा आहे. भात उचलायचा आहे, घराच्या बाहेर जायचं आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. आपण दक्षिण दिशेकडे जायचं आहे आणि दक्षिण दिशेकडे आपल्याला हा भात ठेवायचा आहे. आता एखाद्या रिकाम्या जागी हा भात ठेवावा.
जेणेकरून एखादा पक्षी असेल, एखादा प्राणी असेल, हा भात खाऊन जाईल. जर एखाद्या प्राण्याने हा भात खाल्ला तर आपल्यावरती जी काही संकटे येत असतात ती संकटे देखील दूर होतात व आपल्याला आपल्या पूर्वजांचा देखील आशीर्वाद हा मिळत असतो. कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येत असतात. मग कावळा असेल किंवा कुत्रा असेल किंवा मांजर असेल, अशा कोणत्याही रूपामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात. त्यामुळे आपण पूर्वजांसाठी ही सेवा केलीच पाहिजे. आता आपण जेव्हा भात ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचे नाही, तसेच भात ठेवून येतो तेव्हा देखीलही कुणासोबतही बोलायचे नाही. तसेच एकदा भात ठेवल्यानंतर आपण मागे वळून बघायचे नाही की भात खाल्लाय का नाही, आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आता घरी आल्यानंतर आपण हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आहे. तुम्हाला दरवाजाच्या बाहेरच पाणी ठेवणे शक्य असेल तर बाहेरूनच आपण हातपाय तोंड धुवून यायचे आहे किंवा घरामध्ये आल्यानंतर आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करू शकता. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय करू शकता, पण शक्यतो घरामध्ये जी काही वडीलधारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीने हा उपाय करावा. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच या दिवशी आपण आणखीन देखील काही उपाय करू शकता. या दिवशी काळ्या तिळाचे दान केल्याने पितरांना शांती मिळते आणि गरिबांना अन्नदान केल्याने पितरांना समाधान मिळत असते. यासोबतच गरजूंना वस्त्रदान केल्याने पुण्य प्राप्त होते आणि गायींना चारा खाऊ घातल्याने पित्र प्रसन्न होत असतात. त्यामुळे यापैकी तुम्हाला जी पण सेवा जमेल ती सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. आता थंडी देखील चालू आहे, आपण गरीब गरजू व्यक्तींना ब्लँकेट देखील दान करू शकता किंवा अगदी आपल्याला जमेल ती सेवा या दिवशी केली तरी पण चालेल. गायीला आपण चपाती आणि गूळ खाऊ घालायचा आहे. चपाती घ्यायची आहे, तिच्यावरती आपण थोडासा गूळ पसरवायचा आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, चपातीचा रोल बनवायचा आहे आणि ही चपाती आपण गोमातेला खाऊ घालायची आहे. चपाती गोमातेला हातातून देण्याचा प्रयत्न करा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होत असतं. त्यानंतर गोमातेच्या पायावरती पाणी घालावं, गोमातेला हळदी कुंकू लावावं. गोमातेमध्ये 33 कोटी देवतांचं वास्तव्य असतं. यानंतर तुमची इच्छा, मनोकामना तुम्ही गोमातेजवळ व्यक्त करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.